श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामींनी आपल्याला का निवड केली? आपली निवड श्री स्वामींनी का केली? कारण की स्वामींकडे तर खूप सारे भक्त होते, पण त्यांनी आपली निवड केली. का केली? कारण की स्वामींची इच्छा आहे की आपल्याद्वारा भक्तीचा प्रचार प्रसार हो, म्हणून स्वामींनी एवढ्या भक्तांमध्ये आपली निवड केली आहे. तर आपलं कर्तव्य हे आहे ना की आपण स्वामींचा जी भक्ती आहे त्याचा प्रचार प्रसार करायला हवा. म्हणून तर आपण स्वामींचरणी त्यांची सेवा करून राहिलो आहे. स्वामींनी तो आशीर्वाद आपल्याला दिला आहे आणि तो आशीर्वाद जर आपल्याला दिला आहे तर आपल्याला त्यांचा आशीर्वाद बरोबर आहे, प्रचिती तर येणारच आहे. फक्त आपलं कर्तव्य इतकं आहे की स्वामींचे जे पण कार्य होते, त्यांनी जी पण शिकवण दिली ती आपण लोकांपर्यंत कशी पोहोचवायची. हीच तर आपली भक्ती आहे, हीच स्वामी सेवा आहे. कारण की आज कलियुग आहे आणि कलियुगमध्ये व्यभिचार, भ्रष्टाचार असे किती दुर्गुण आहे. या दुर्गुणांमध्ये आपल्या मुलांना वाचवायचं आहे. आपल्याला या कलियुगामध्ये ठाम उभं राहण्याकरता आपल्या पाठीशी कोणी आहे ना, तर ते पाठीशी आहे तर त्रिवार सत्य आहेच आहे. तर या सत्याला, या भक्तिभावाला आपण लोकांपर्यंत पोहोचवायचं. म्हणून स्वामींनी आपली निवड केली आहे, म्हणून आपण भक्त झालो आहे आणि स्वामी आपले गुरु झाले आहे. आपल्याला याच्यावर विश्वास आहे ना, तर नक्कीच एक असा खूप मोठा अनुभव आलेला आहे. त्याच्यामध्ये त्या भक्ताला कळलंय की हम गया नहीं अभी जिंदा है. आपण नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण पहा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. स्वामी आपल्या भक्तांना आपल्याजवळ कसं बोलवतात नक्कीच पूर्ण ऐका. हम गया नहीं जिंदा है. म्हणतात ना, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा ठेवा. त्याचप्रमाणे जे साधक होते, जे भक्त होते, ते लहान असताना साधकाला देखील काही गोड अनुभव आले होते. जितके त्याच्या लक्षात आहे ते म्हणजे त्याच्या आईच्या आईने म्हणजे त्याच्या आजीने त्याला अक्कलकोट स्वामींच्या नादी लावले होते. हो, नादीच लावले आपण म्हणायचं, कारण आजी म्हणायची तू फक्त एकदा माझ्याबरोबर चल. आजी त्याला म्हणायची तू फक्त एकदाच माझ्यासोबत चल, मी तुला पुन्हा विचारणार नाही. एकदा आजीने त्याच्याकडनं कबूल करून घेतले, पण जेव्हा त्यांनी कबूल केलं की हो मी चलीने, हे माहीत नव्हतं की तो जो साधक आहे, तो जो भक्त आहे, तो मात्र कायमचा स्वामींचा होऊन जाणार आहे. तेव्हा अशी कल्पना सुद्धा त्याच्या आजीला नव्हती. पण त्याचे असं झाले, शाळेच्या महिन्यात सुट्टीत जो भक्त होता तो त्याच्या आजोळीकडे मजा करायला म्हणून आला होता. एके संध्याकाळी त्याची आजी गावातील स्वामी समर्थांच्या मंदिरात जाणार होती. तिने साधकाला देखील स्वतःसोबत येण्यास सांगितले. त्यावर ते भक्त म्हणाले, ते साधक म्हणाले, मी कोणत्याही स्वामीकडे जाणार नाही. त्यांनी आजीला असं सांगून दिलं. परंतु मी म्हटलं ना, स्वामींची इच्छा असेल आपल्याला आपलं भक्त बनवायची तर ते स्वामी स्वतः करून घेतात. तर स्वामींची लीला काही आणखीन होती, म्हणून आजीने नातवाची मनधरणी करत फक्त एकदाच यायला सांगितले. बिचारा साधक होता, जो भक्त होता, त्याला आता हा विषय संपवायचा होता. म्हणून त्यांनी काय केलं, ठीक आहे आजी, मी तुझ्याबरोबर चालतो. मग तो मंदिरापाशी पोहोचला त्याच्या आजीबरोबर. रस्त्यात त्या आजीने त्याला सांगितले होते की स्वामींनी तर समाधी घेतली आहे, पण ते सदैव भक्तांच्या हाकेला धावून येतात. ते म्हणतात, हम गया नहीं जिंदा है. या वाक्याची प्रचिती अनेक लोकांना आली आहे, असं त्यांनी आपल्या नातवाला सांगितलं. सध्या मंदिरात सप्ताह सुरू आहे. या सप्ताहात स्वामींची अखंड सेवा सुरू असते. त्यात नामस्मरण, पोथीचे वाचन यासोबत आलेल्या भक्तांची सेवा हे देखील स्वामी सेवा करण्यासारखेच आहे. तो मन नव्हतं त्याचं, तो बाहेर जाऊन उभा राहिला. मंदिराच्या बाहेर जाऊन तो उभा राहून गेला. आतमध्ये स्वामी महाराजांचे प्रवचन ऐकवत होते. थोडा वेळ आजीसोबत तो बसला, पण पण कंटाळा आला. त्यांनी सांगितलं की आता मी घरी जातो. आजीला त्यांनी हे सांगितलं की आता मला इथे नाही बसायचं, मला घरी जायचंय. तो मंदिरात इत पाऊल टाकणारच होता, इतक्यात काय झालं, त्याला एक ललकारी ऐकू आली. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरू अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जेव्हा त्याच्या हे शब्द कानामध्ये पडले तर तो अचानक अस्वस्थ बेचैन होऊन गेला.
आणि मग धीरे धीरे त्याचं मन अचानक शांत व्हायला लागले. त्याचे जो अंतरंगात म्हणजे एक नवीन चैतन्य उभं राहून गेलं, तो मंत्रमुग्ध होऊन गेला आणि स्वामींच्या मूर्तीपुढे नतमस्तक झाला. कोण? आजीचा नातू. त्यानंतर त्यांनी काय केलं, पूर्ण सप्ताह तो तिथे सेवेत राहिला. चप्पल स्टँडवर सर्वांची पात्राने व्यवस्थित ठेवण्यापासून, अन्नछत्रामध्ये सर्वांना महाप्रसाद वाटपाचे कार्य करून बसून एक वेगळाच आत्मिक आनंद तो घेत होता. सातही दिवस तो सेवा करणारा एक छोटा साधक होता आणि त्या दिवसापासून त्याला स्वामी नावाची ओढ लागली होती. आणि ती ओढ अशी लागली की त्याच्या तोंडामध्ये चोवीस तास श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राची त्याची मंत्रोच्चार चालू असायचे. ही ओढ त्याला लागून गेली होती आणि त्याच्या म्हणजे चैतन्यामध्ये, त्याच्या मनामध्ये एक वेगळीच स्फूर्ती आलेली होती. त्याचं सगळं काही बदललं होतं. पहिले जो म्हणायचा कोण, कुठला स्वामी, काय आहे असं करणारा जो साधक होता, जो भक्त होता, आता नुसतं स्वामी समर्थ म्हणायला लागला. तो कोणत्याही मोहात अडकला नाही. तो शेवटपर्यंत स्वामींची सेवा करायला लागला. वयाच्या चौदाव्या वर्षी एका ज्योतिषाच्या रूपामध्ये स्वामींनी त्याला, त्याच्या मावशीला व स्वामी सेवेत वेड लावण्यास कारणीभूत असलेल्या आजीला साक्षात दर्शन दिले व त्या तिघांनाही येणाऱ्या दिवसातील त्यांचे वैयक्तिक भविष्य वर्तवून ते अदृश्य झाले. त्यावेळेस हेच आपले स्वामी महाराज आहे या तिघांनाही ज्ञान नव्हते. कसं करणार? मटके अजूनही थोडे कच्चेच होते. त्यानंतर काही वर्षांनी एक अधिकारी व्यक्ती साधकांच्या मावशीला भेटले व त्यांनी त्या ज्योतिषाच्या रूपातील स्वामींच्या लीलांचा तंतोतंत खुलासा केला. हीच होती हम गया नहीं जिंदा है या स्वामींच्या वाक्याची साधकला मिळालेली पहिली प्रचिती. म्हणतात ना, स्वामी नामाचा दरबार मनात ज्याने भरवला त्याला कसलीही कमी नाही. नामाच्या जोरावरच अल्पवयातच साधकाला स्वामींचे दर्शन घडले होते. अर्थात ही साधना फक्त या जन्माची नव्हती, कित्येक जन्माची नामाची साधना होती. अखंड स्वामी नामात बुडलेल्या त्याने त्याच्या पुढील शिक्षण पूर्ण केले. स्वामींनी वर्तवलेल्या भविष्याप्रमाणे त्याचा प्रत्यय देखील साधकाने घेतला. साक्षात परब्रह्म शब्द ते खोटे थोडेच ठरणार होते.
काळ्या काळ निघाला, साधकाचे वय, शरीर व नामस्मरण वाढतच होते. एक विशिष्ट कार्यासाठी काय कार्य होते ते याचा ठाव ठिकाणा फक्त स्वामींनाच होता. खुद साधकाला सुद्धा याबद्दल काहीच कल्पना नव्हती. विश्वविधाता अक्कलकोट निवासी ब्रह्मांड नायक स्वामी महाराज कायम त्याच्या पाठीशी होते, ज्यांनी फक्त इत-, इतरांना सर्वांवर प्रेम, दया, करुणा करायला शिकवले होते. ज्यांना जात, देश यांच्याशी काहीही घेणं देणं नव्हते, ते ब्रह्मांड नायक होते. त्यांना ब्रह्मांडाचे कार्य पाहायचे असायचे. साधकाला देखील त्यांनी त्याच मार्गावर नेण्याचा प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नाला पुढे वाढवायकरता साधकाला आपल्या साधनामध्ये मस्त करून दिलं. स्वामी नाम घेता घेता रंगून जावे, रंग तो नामाचा अंगी भिनवून घ्यावे. श्री स्वामी समर्थ. आपण हा व्हिडिओ पूर्ण पाहिला. हे जे प्रचिती आलेली आहे हे साधक स्वामीचा रितेश वेद पाठक यांनी आपल्या पुस्तकामध्ये पूर्ण दिलेली आहे. हीच प्रचिती मी आपल्यापर्यंत पोहोचवली आणि पोहोचवायचं कारण एकच आहे की सगळ्यांना स्वामींचं दर्शन लाभो, सगळ्यांना स्वामींची प्रचिती येवो, त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो आणि स्वामीमय सगळे भक्त होऊन जाय आणि स्वामीच्या भक्तीचा प्रचार प्रसार सगळ्या दूर हो. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच शेअर करा, लाईक करा आणि कमेंट्समध्ये आपले स्वामी स्वतःचे गुरु आहे तर नक्कीच लिहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.